प्रभूजी, म्हणजे जे आम्ही पूजा करतोय सगळ्या देवतांची, ती आम्ही कंटिन्यू करू आणि जसं तुम्ही सुरुवातीला म्हटलं की it will take some time, पण पूजा करताना कधीच असं कोणती भौतिक अपेक्षेने कधीच पूजा ऍटलिस्ट मी तरी केली नाहीये. म्हणजे it is just सर्वांचं चांगलं होऊ दे अशा याच्यानेच केलेली आहे. पण तरी पण आता ज्या पद्धतीने ज्या जर्नीवर आपण आहोत ते कळालेलं आहे, तर will slowly understand little bit further आणि मग पुढे तसं जाऊ प्रभू.
अगदी खूप छान, खूप छान पॉइंट काढला तुम्ही. अगदी खूप छान बोललात की जर का भौतिक इच्छा नाही तरी आपण मग पूजा करायला काय प्रॉब्लेम आहे? तर पूजा आणि नमस्कार ह्या काही वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. तर आपण आई वडिलांची पण पूजा करतो, आपण गुरुची पण पूजा करतो, आपण विद्येची पूजा करतो. हा, देवी देवतांची पूजा करण्यात काहीही प्रॉब्लेम नाही आहे, अजिबात प्रॉब्लेम नाही आहे. ओके. तर असं मनात येऊन नका देऊ की भगवद्गीता शिकवते किंवा कृष्ण सांगतोय की कोणाची पूजा करू नका. तर पूजा करण्यामागे उद्दिष्ट काय आहे हे जास्ती महत्वाचं आहे. कृष्ण भावाला जास्ती महत्त्व देतो. कृष्ण तुमच्या मेकॅनिकल ऍक्शनला महत्त्व देत नाही. हा, तसं जर असतं ना तर मग जेव्हा विदुराच्या बायकोनी कृष्णाला जेव्हा केळाचं साल दिलं खायला, तरी कृष्ण बोलला नसता की हे अतिशय सुंदर आहे म्हणून. कारण कृष्ण आतमध्ये भाव काय आहे त्याला बघतो. तुम्ही जर का सर्व देवी देवतांना कृष्णाचं एक निस्सीम भक्त, खूप चांगले भक्त ह्या अँगलनी जर त्यांच्याकडे बघितलं तर ते देवतांना स्वतःला आवडेल आणि कृष्णाला पण ते पटेल. पण जर का तुम्ही देवतांना असं समजलं की बाबा तुझ्यापेक्षा मोठं कोणीच नाही, हा, तूच सर्वे सर्वा आहेस, तर मग ते चुकीचा नॉलेज होईल, चुकीचा पर्स्पेक्टिव्ह होईल. I am 100% sure. आता एखाद्या मंत्र्याला जाऊन आपण बोललो की बाबा तूच प्रधानमंत्री आहे, तर मंत्री कधीच असं बोलणार नाही की मी प्रधानमंत्री आहे, हो हो मला प्रधानमंत्रीच, मीच आहे प्रधानमंत्री म्हणून. हा, गणपतीला जर का तुम्ही जाऊन सांगितलं की तू सर्वे सर्व आहे, तू कृष्णापेक्षाही मोठा आहेस वगैरे, तर Ganpati will point you back to the scriptures and he will educate you. तो प्रॉपर नॉलेज देईल तुम्हाला की हे तुमचं जे थॉट प्रोसेस आहे ही चुकीची आहे म्हणून.
ओके. कधी लोक हनुमानाची भक्ती करतात आणि हनुमानाला ग्रेटेस्ट समजतात, पण हनुमान स्वतः कधी बोललेत का की मी ग्रेटेस्ट आहे म्हणून, मी रामापेक्षा ग्रेटेस्ट आहे? कधी तुम्ही गणपतीच्या बद्दल तुम्ही इतर व्यक्तींनी लिहिलेलं तुम्ही नक्कीच वाचलेलं असेल, पण गणपती स्वतः बोललेत का कधी की मी ग्रेटेस्ट आहे म्हणून? मग जर ते बोलले नाहीत तर तुम्ही कोणत्या बेसिसवरती तुम्ही त्यांना जाऊन सांगताय की बाबा तुम्हीच ग्रेटेस्ट आहात म्हणून? मिनिंग तुम्ही इमॅजिन करा की आपली सोसायटी आणि आतापर्यंत आपण जे शिकत आलेलो होतो ते कोणत्या पर्स्पेक्टिव्हने शिकवलं होतं आणि ते किती चुकीचं होतं की गणपती स्वतः विद्येचा देवता आहे, सरस्वती माता विद्येची देवता आहे. हे दोघेही स्वतः कधी बोलले नाहीत की आम्ही ग्रेटेस्ट आहोत म्हणून, आमची पूजा करा, बाकी कोणाची पूजा करू नका. आणि ते बोलले नाही तरी सुद्धा आपणच जाऊन त्यांना सांगतोय की जसं काही विद्येचा देवते ते नाहीत आणि आपण आहोत. आपण त्यांना जाऊन सांगायचं की बाबा नाही नाही, तुम्हाला काही कळत नाही, तुम्ही भलेही तसं नाही बोलत, पण आम्ही तुम्हाला सांगतोय की तुम्ही ग्रेटेस्ट आहात म्हणून. मग हे कोणाचं म्हणजे हे आपण आपली स्वतःची अतिशय कमी असलेली बुद्धी वापरून आपण त्या देवी देवतांना सांगतोय की बाबा तुम्ही भलेही कृष्ण बोललाय मत्तः परतरम नान्यत, पण कृष्ण तर चुकीचा आहेच आहे, पण तुमची समज सुद्धा चुकीची आहे. तुम्ही स्वतःला ग्रेटेस्ट समजत नाही, पण ऍक्च्युअली तुम्ही ग्रेटेस्ट आहात, हे आपण जाऊन त्यांना सांगतोय. आणि नंतर मग आपण त्या भावाने आपण त्यांची पूजा करणार की बाबा तुम्ही ग्रेटेस्ट आहात ना म्हणून. तर हे तर देवी देवतांना पण आवडणारं नाहीये. आणि ह्याच्याकरताच शास्त्र येतं इकडे सांगायला की बाबा आपली ती लेवल नाहीये, देवी देवता आपल्या बरोबर स्वतः येतील किंवा नारद मुनी, महादेव, ब्रह्माजी वगैरे स्वतः आपल्याला येऊन सांगतील की खरं काय आहे म्हणून. आणि तिकडे आपल्याला शास्त्र आपल्याला मदत करतं. म्हणून आपल्याला आपली जी समज जी घडवायची आहे ना, आपलं ज्ञान जे प्राप्त करायचं ते शास्त्रातनं प्राप्त करायचंय, दंतकथांवरनं आपण नॉलेज नाही प्राप्त करायचं. आणि इकडेच आपण सोसायटी आपल्याला हेच शिकवत होती आतापर्यंत.